पूर्वी चिबाड जमिनीमध्ये कशा प्रकारची मशागत घ्यावी?
म्हणजे कशासाठी? कपाशीसाठी ना?
कपाशीसाठी.
चिबाड जिथं जमीन आहे की नाही, आपण शेतकऱ्यांना पहिले सांगतो का चिबाड जमिनीमध्ये जर तुम्हाला कापूस घ्यायचा असेल, बरेच लोकांचं मानसिकता असते की बेडवर, आता वर्धा झालं, चंद्रपूर झालं, या साईडवर जास्तीत जास्त शेतकरी बेडवर कापूस लावतात. बेडवर काय आहे, कापसाचं स्टँड राहत नाही, स्थिर राहत नाही. झाडं जर पाऊस लय पडला आणि बेडच्या साईडनं जर आपण बघा, तुम्हाला ऑटोमॅटिक त्याच्या मुळ्या उघड्या पडतात. आणि पाणी म्हणजे खड्डल्यानंतर ते आपल्याला रेघोट्या पडल्यानंतर ते जमीनचा जे असते की नाही, थर वाहून जाते आणि त्या ठिकाणी मुळ्या उघड्या पडतात. त्या परिस्थितीमध्ये आपण तणनाशक वगैरे मारलं तर आपले झाड पूर्णपणे पिवळं पडते. तर आपण शेतकऱ्यांना नेहमी सांगतो, बेडवर लावण्यापेक्षा जर आपण सपाट प्लॉटमध्ये लावलं, नंतर जर तुम्ही लावल्यानंतर जर तुम्हाला बेड मारायचं असेल, जसं वापसा आला तेव्हा तुम्ही बेड मारू शकता समजा. तर महत्वाचं याच्यामध्ये कसं आहे, चिबाड जमिनीमध्ये जर आपल्याला कापसाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर शेणखत प्रक्रिया जे आपण सांगतो, शेणखत प्रक्रियेपेक्षा जर तुम्ही बकऱ्याचं खत असते, लेंडी खत असते की नाही, शेळ्या मेंढीचं खत असते, याची जर प्रक्रिया केली तर शेणखताच्या पेक्षा चांगला रिझल्ट त्याचा मिळते चिबाड जमिनीमध्ये. आता चिबाड जमिनीमध्ये काय मिळते, कारण लेंडी खत, बकऱ्याचं, शेळ्या मेंढ्याचं खतामध्ये नत्र अधिक राहते. तर चिबाड जमिनीमध्ये जर आपण एका एकरला एक ट्रॉली जरी प्रक्रिया केली तर प्रक्रिया करायचं कसं, मी आपल्याला आधी सांगितलेलं आहे. आता एप्रिल चालू आहे, एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला प्रक्रिया करायचं असेल तर लवकरात लवकर 4 ते 5 फूट ढीग करायचा चारी बाजून. नंतर त्याला वर स्लॅब सारखं आळं करायचं, पाणी सोडायचं, त्याच्यामध्ये पाईप टाकायचे, 6-6 इंच होल मारून 2.5 इंचाच्या पाईपाला, आणि त्यामध्ये पाणी टाकून वरून त्यामध्ये पाणी टाकत राहायचं. त्याच्यामध्ये जे काही उष्णता गरम राहते त्या वाफेमधून त्या पाईपातून बाहेर निघते आणि पाईप टाकल्यानंतर लवकर खत तयार होते. जसं आता एप्रिल चालू आहे समजा, एप्रिल मे, आपल्याला जूनच्या 25 ते 28च्या दरम्यान आपल्याला खत टाकायचे आहे समजा. तुमचा कापूस 5-6 पानाचा होते का, तेव्हा तुम्ही ते खत टाकू शकता. तर चिबाड जमिनीसाठी आपल्याला शेणखत प्रक्रिया, शेळ्या मेंढी खत असते की नाही, हा, लेंडी खत, लेंडी खत त्याची करायची समजा.
लेंडी खत.
तर ते काय करायचं, सावलीखाली आणून ढीग मारायचा सुरुवातीला, नंतर कंटिन्यू 8-10 दिवस पाणी मारायचं. त्यामध्ये अर्ध खत आपण शेणखत टाकू शकता गाई ढोराचं समजा, अर्ध जे खत आहे शेळी मेंढ्याचं घ्यायचं. तर हे एका जागी मिक्स करायचं, सावलीखाली ढीग मारायचा, नंतर PHB, Azotobacter, Trichoderma आणि रायझोबियम. आणि यामध्ये अजून एक ऍड करायचं, कारण आता कमी दिवसाला राहिली की नाही, तर कमी दिवसामध्ये लवकरात लवकर व्हायसाठी याच्यात 30 किलो गुळ टाकायचा खराब झालेला. खराब झालेला म्हणजे कमी भावात कुठे जे मिळत असेल ना आपल्याला, तर खराब झालेला गुळ घ्यायचा आणि 30 किलो त्याच्यात टाकायचा एका ट्रॉलीला. हे तुमचं 2 महिन्यामध्ये खत पूर्णपणे तयार होते आणि हे खत आपल्याला चिबाड जमिनीमध्ये टाकायचं. हा झाला पहिला महत्वाचा विषय. चिबाड जमिनीमध्ये अजून महत्वाचा विषय आहे, जर तुम्हाला बेड मारायचा नसेल तर खोलवर नांगरटी नाही करायची. खोलवर जर नांगरटी केली, दोन फाळी केली, काही काही शेतकरी नांगरटी करते तर खोलवर करते, पलटी नसते. जसं आपण ट्रॅक्टरला सांगतो ते जाऊन नांगरते, मग ते आऱ्या पडते पलटी नांगर नसलं तर. पलटी नांगर असणं गरजेचं आहे. पलटी जर नांगर नसला आणि आऱ्या पडल्या तर तुमच्या शेतातलं पाणी बाहेर निघणार नाही, शेतात पाणी राहील. आणि कपाशीचं पिकाचं उत्पादन जर चांगलं सरासरी घ्यायचं असेल तर कांटे कोणते सर्व चांगले यायला पाहिजेत.
पण आपला तसं होत नाही. आपल्या कांट्या कांटे कोणते जाते तर पाणी साचते, कुठं मधात पाणी साचते. तर त्यामुळे कपाशी पिकाचं उत्पादन घेण्यासाठी दोन महत्त्वाच्या पहिल्या गोष्टी आहेत. एक तर मशागत जास्त खोलवर करायची नाही. बेड मारायचं असेल तर करू शकता. बेड कुठं मारा, ज्या ठिकाणी तुमचं तणाचं जास्त होत असेल किंवा पाणी एकदा पाणी पडलं तर महिना दीड महिना तुम्हाला जाताच येत नाही, अशा ठिकाणी 5-6 इंचापर्यंत बेडवर लावू शकता. जास्तीत जास्त 7 ते 8 इंचापर्यंत बेड, त्याच्यापेक्षा अधिक बेड चालत नाही. तर हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण चिबाड जमिनीमध्ये सुरुवातीला करायला पाहिजेत. आता समोर आपण बियाण्याचं सुद्धा सांगेल यावर्षी, आजपर्यंत नाही सांगलं पण समोर सांगेल बियाणं कोणतं घ्यायचं, काय घ्यायचं सर्व शेतकऱ्यांना.